युरियाच्या टंचाईने शेतकरी चिंतेत. नांदगाव तालुक्यात युरियाची टंचाई निर्माण झाल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. अव्वाच्या सव्वा भावाने युरिया विकला जात असून शेतकरी संतप्त झाला आहे. युरिया खरेदीसाठी आलेल्यांना सक्तीने अन्य खाते घ्यायला भाग पाडले जात आहे, अशा तक्रारी शेतकरी करीत आहे. मका, सोयाबीन, भुईमूग आदी कडधान्यांसह अन्य पिके सध्या वाढीच्या अवस्थेत असताना सध्या युरिया खतांची टंचाई जाणवत आहे. युरिया भरपूर असला तरी टंचाई कशी काय? मुद्दाम टंचाई दाखवून युरिया अव्वाच्या सव्वा भावात विकला जातोय, मग अशा काही कृषी विक्रेत्यांवर कारवाई करणार काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पिकांची चांगली वाढ होण्यासाठी युरिया खताची आवश्यकता आहे, मात्र युरियाची टंचाईची असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. यावर कृषी विभाग का दुर्लक्ष करत आहे, असा आरोप शेतकरी करीत आहे.
युरियाची गोणी भेटती, पण मग दुसरं खत घेतलं तर.
कोणतं?
कोणचं घ्या, 20-20 0, 15-15, 10-20. त्याच्यावर एक युरियाची जर ती नाही घेतली, नुसतं युरिया घ्यायचं आपल्याला, तर त्याच्यावर एक जिंक घ्यायला लागते. हो, एक जिंक तीन गोण्या युरियाच्या देत आहे.
तेव्हा जात आहे.
तेव्हा देत आहे. अपेक्षा बुवा असं आहे, शेतकऱ्याला द्यायला पाहिजे बुवा, असं नुसतं युरिया मागितलं तर द्यायला पाहिजे.
हां हां
एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काही. आणि भाव बी 270 येतं, मन भाव लावून राहिले 300, 320, 330 असं.
वृत्तसंकलन विभाग.